साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक 13 मार्च 2024, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, गाव वाडे. आपण वाडे गाव ह्या शिवारात आलो तर शेतकऱ्यांनी मोसंबीवरती आपले प्रोडक्ट वापरलं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की मोसंबीवरती त्यांना काय वाटलं. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार सर. रवींद्रराव महाजन.
<clears throat> Ravindra Raghu Mahajan. Ravindra भाऊनी मोसंबीवरती बघा एक 15 दिवसापूर्वी आपलं <clears throat> sign life super crop all-rounder हे प्रोडक्ट वापरलेलं आहे.
हो, वापरलाय.
आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना काय रिझल्ट मिळालं. रवी भाऊ, तुम्हाला काय वाटलं ते खरं खरं सांगायचा.
याची फुलपगडी गळणं थांबलं. हो हो, माल धरत आहे.
फुलफगडी गळणं थांबलं, माल धरलं आणि फुटवे बघा आपण बघू शकतो की दाखवा ना.
हो, चालू आहे.
आता बघा हे फुटवा खूपच आहे आणि हे बारीक जो माल आहे हा पूर्ण गळ थांबलेली आहे आणि सेटिंग पूर्ण चांगली दिसते.
थांबलेले.
बघा आपण इकडे बघू शकतो फुटवा.
हो हो. हा, इकडं
आणि ह्या झाडाला एक 15 दिवसापूर्वी असं पाला नव्हता ना, तर खूपच चांगल्या प्रकारचं मोसंबींना.
नव्हता.
पाटील साहेब काय वाटलं मोसंबीत बी
मोसंबीत पण जसं निंबूच सेटिंग झालेली आहे तसंच मोसंबीमध्येही सेटिंग होत आहे आणि रिझल्ट चांगले वाटतात.
झालेली आहे? हा, वा रे वा, जबरदस्त. म्हणजे खूप बघा आपण सगळ्याच बघू शकतो, हे सगळं फुलांची सेटिंग आहे ना, हे पूर्णपणे नवीन निघताना हे सगळं थांबलेलं आहे.
नवीन फुलपाती पानं वगैरे निघताय व.
तर रवी दादा, हे प्रोडक्ट वापरल्यामुळं तुम्ही समाधान आहात?
समाधान आहे.
<clears throat> धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन. चलो.